याला म्हणते दिवस. आज तर काय डायरेक्ट सासरवाडीकडूनच पार्सल आला होता. फ्राय केलेली मच्छी आणि सोबत कोळंबी पण. हा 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 मग काय विषयच हार्ड.
हाय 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 हाय.
बाप्पाचा आशीर्वाद घेतला आणि म्हणलं चलो दिन की सुरुवात करते. इकडं बघितलं तर बायको काहीतरी भराभरी करत होती. अगं म्हणलं चालली काय? म्हणली नाही नाही. म्हणली एवढ्या लवकर नाही, मैत्रिणीसाठी फराळ घेऊन चालले.
बैगन.
उशीर झालता म्हणून गेलो धावत धावत खाली. तेवढ्यात आपला रथ बघा, हा हा काय चमकतोय. मॅडमची एंट्री तर बघा, धासू एकदम. बायकोला म्हणलं बाई हाय बोल पटकन, नसता आपला फॉलो नाहीत करणार. म्हणली जाता जाता बोलते थांबा. मग काय बोलली बरं का एकदाची, हाय नाही बोलली, बाय बोलली. आज काय बायको डायरेक्ट गोपी भाऊ बनली होती सिरियल मधली. डायरेक्ट भाईने एअरपोर्टच मुरू घातली. दर संडेला सकाळी सकाळी नाश्त्याचा प्लॅन आपला फिक्स असते म्हणून निघालो होतो. तेवढ्यात पुढे लक्ष गेलं आणि बघतोय तर काय मोठ्याच्या मोठ्या बिल्डिंगचं काम चालू आहे. सानपाड्यातला सगळ्यात मोठा प्रोजेक्ट आहे वाटतं हा. फुकटचं प्रमोशन केल्यानंतर मग पोहोचलो लोकेशनला. तवर भाऊ इकडे आपली वाटत बघत बसले होते. बोर झालते वाटतं लय. मला बघून जी भाऊनं धूम ठोकली, म्हणला पहिलं मला खायला दे भाऊ, लय पोटात कावळे वरडायला लागले. हे बघा आमचा गरिबांचा नाश्ता, मेंदूवडा. ह्याला काय झालं आजायला? शेटला खरंच भूक लागली होती वाटतं, लय पटापटा खात होता. हम्म हम्म चहा आणि मस्का पाव म्हणलं की डायरेक्ट टॉपचा विषय. मग काय ह्यांना लावलं वाट, निघा म्हणलं भाई, पहिली फुरसत मी निघलो. घरी चाललोच होतो तेवढ्या तिकडे नजर पडली का बाबू अख्खा सानपाडा इकडेच पडलाय खेळायला. अचानक काय झालं काय माहित घशाला. मग काय कॅप्सूल घेतली, खाल्ली, थोडं बरं वाटलं. आज नशिबानं साथ दिली बघा. घरी पोहोचलोच की असा काय पाऊस चालू झाला. जाऊ द्या, घरी आलं होतं पार्सल, ते पण सासरवाडीतून. मग काय गरम करायला घेतलं, तेवढ्यात कोळंबी पण आली होती, ती पण गरम करून घेतली आणि बसलो खायला. हा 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 काय टेस्टी बनलं होतं राव, एक नंबर मजा आली बघा. दिवसच बनला डायरेक्ट. पाऊस काय उघडाच नाव घेणार. मग काय भिजत भिजत गेलो बायकोला आणायला. बायकोला म्हणलं घरी जाऊन पहिली कॉफी बनव. खिडकीतून लक्ष गेलं, बघतोय तर काय मॅच चालू आहे स्टेडियम मध्ये, वुमन वर्ल्ड कप चालू आहे वाटतं. जोपर्यंत फराळ घरात तोपर्यंत दुसरं काय खायला चान्सच नाही बघा. संडे मार्केट होता, बायको म्हणली चला मार्केटमध्ये जाऊन येऊ. मग काय बायकोनं सुरुवात इथून केली. अजून लय काय काय घेतलं होतं पण व्हिडिओ मध्ये दाखवू शकलो नाही. नानाचा बर्थडे म्हणलं की विषय हार्ड. मग काय घेतली डिझाईन बनवायला, कशी वाटली कमेंट करून सांगा. भेटू उद्या.